श्री शिवछत्रपती प्राथमिक व माध्यमिक विद्यालय पुणे आणि मयूर medical एजन्सीज इंदानी परिवार यांच्या सौजन्यानं मोफत vaarkari आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झालं. यावेळी माध्यमिक प्रशालेचे कर्मचारी आणि इंदानी परिवार उपस्थित होते. यामध्ये रक्तदाब, साखर, रक्ताच्या वेगवेगळ्या चाचण्या, गुडघेदुखी, सर्दी, डोकेदुखी, ताप अशा अनेक आजारांवर वारकऱ्यांवर उपचार करण्यात आले. या समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो आणि या समाजाप्रती असणारं आपलं उत्तरदायित्व कायम ठेवण्यासाठी आपण दहा वर्ष झालं वारकऱ्यांची सेवा करतो, असं इंदानी यांनी सांगितलं. रामकृष्ण हरी mauli. आपल्या डोराळकर्ण या आपल्या अ, संत संतश्रेष्ठ mauli ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्यातील दिंडी क्रमांक आठचा या ठिकाणी अ, शाळेमध्ये अ, मुक्काम आहे आणि याच शाळेमध्ये अ, इंदानी परिवार आणि हे माध्यमिक विद्यालयाच्या वतीनं वारकऱ्याचं मोफत अ, सर्व गुणदान शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं होतं. तर हे इंदानी परिवार अ, यांच्याशी आपण थोडंसं अ, बोलूया. जरा जवळ या, आवाज येणार माईक नाही आपल्याकडं. तर सर, किती दिवसापासून आपण वारकऱ्यांची सेवा करताय?
नमस्कार. हां, बोला. आपण जवळजवळ दहा वर्ष झाले वारकऱ्यांची सेवा करतो या शाळेच्या डॉक्टरांच्या माध्यमातून. ॲक्च्युअली डॉक्टर माध्यम आहे, आम्ही औषध जरी पूर्ण असतो तर डॉक्टर आहेत म्हणून हे सगळं काम चालू आहे.
हो हो
बाकी काही नाही, ते डॉक्टरच्या म्हणण्याप्रमाणे आपण सर्व अ, व्यवस्थित करतोय.
तर काय वाटतं, कसं वाटतं, वारकऱ्यांची सेवा करावी अशी का वाटते बरं तुम्हाला?
असं फार फार छान. vaarkari सेवा म्हणजे वारकऱ्यामुळे तर सगळं जा- जीवन चालू आहे. पाऊस पाणी हे सगळं तुमच्या vaarkari तुमच्या दिंडी येता म्हणून सगळं पाऊस पाणी सुजलाम सुफलाम आहे, नाही
पांडुरंगाची
बरोबर बरोबर
तर मग काही नाही आहे. आणि ब- देवाची ते लाखोनी करोडो लोक तिथे येतात, ते तुम्ही सगळे ते चालतात नेता म्हणून सगळे लोक येतात.
वारकऱ्यांची सेवा करणं म्हणजे आपली पांडुरंगाची सेवा करण्यासारखं आहे.
बरोबर. आता सर्वांना vaari घड घडते असं नाही किंवा सर्वांना आपल्या कामाच्या व्यापातून, प्रपंचाच्या राडगाडीतून सर्वांना vaari करणं होतच असं काही नाही. परंतु ह्या जिथं म्हणतात जिथं पुणं तिथं काय गुणं, हे पुण्यातील नागरिकांची खासियत अशी आहे, जरी आपल्याला vaari करता आली नाही तरी चालेल, परंतु वारकऱ्याची सेवा ही आपल्याला आयुष्यात घडली पाहिजे. जे जे आपल्याकडे आहे ते दान स्वरूपात दिलं पाहिजे. आपल्याकडे जे आहे, आपल्याकडे सेवा आहे, ते आपल्याला देवाच्या चरणी आपण ती सेवा अर्पण करतो. यांच्याकडे जे आहे आर्थिक परिस्थिती असेल, वेळ असेल, ज्ञान असेल आणि या ज्ञानाची सेवा ते वारकऱ्याच्या चरणी या ठिकाणी अर्पित करतायत. नमस्कार.